बरेच दिवस सर्वजण वाट बघत होते. महाराष्ट्राचा लाडका, बैलगाडी क्षेत्रातील देव, दशमिंद केसरी बकासूर आणि प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर हे कधी एकत्र येणार? अखेर तो दिवस उजाडला. आज मित्रांनो मैदान पार पडतंय. भव्य दिवस ओपनचं मैदान, माळशिरसकरांचं मैदान, स्वाभिमानी केसरी. आणि याच मैदानात आज अखेर बकासूर आणि विठ्ठल नाना एकत्र आलेच आणि तो योग जुळून आला तेजामुळं. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये तेजा आणि बकासूर एकत्र पाहताना पाहायला मिळाले आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोतकर. मित्रांनो, या गाडीने आज दोन गाड्यामध्ये लढत झाली आणि अखेर म्हणतातच ना, तो निकालाचा बादशाह आहे, निकाल घेतो म्हणजे घेतोच. तोंडावरती निकाल घेतलाच बकासूर आणि तेजाने आणि विठ्ठल नानांचं सुंदर असं ड्रायव्हिंग. मित्रांनो, तेजा आणि बकासूरला तसेच विठ्ठल नाना यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, नक्कीच ही आज गाडी गुलाला दिसेल. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले आणि विठ्ठल नाना आहेतच, त्यामुळे काय वादच नाही. नक्कीच बकासूर आणि तेजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.